म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, सवत नका आणू कोण्या धनगराची बानू, सवत नका आणू कोण्या धनगराची बानू. बानू संगे देवा माझं कसव जुळेल, बानू संगे देवा माझं कसव जुळेल. मी रागाने बोलेल ती माहेरी पळेल, मी रागाने बोलेल ती माहेरी पळेल, माहेरी पळेल तेव्हा तुम्हाला कळेल, माहेरी पळेल तेव्हा तुम्हाला कळेल. म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, सवत नका आणू कोण्या धनगराची बानू, सवत नका आणू कोण्या धनगराची बानू. बानूबाईला सवय रोज मेंढरू खाण्याची, बानूबाईला सवय रोज मेंढरू खाण्याची. मला सवय देवा नारळ पाण्याची, मला सवय देवा नारळ पाण्याची, नारळ पाण्याची लेक आहे मी वाण्याची, नारळ पाण्याची लेक आहे मी वाण्याची. म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, सवत नका आणू कोण्या धनगराची बानू, सवत नका आणू कोण्या धनगराची बानू. सोन्याच्या जेजुरीत भरल्या भंडाऱ्यांच्या हंड्या, सोन्याच्या जेजुरीत भरल्या भंडाऱ्यांच्या हंड्या. बानू धनगरीन तेथे चारीन हो मेंढ्या, बानू धनगरीन तेथे चारीन हो मेंढ्या, चारीन ओ मेंढ्या साऱ्या गडावरी लेंड्या, चारीन ओ मेंढ्या साऱ्या गडावरी लेंड्या. म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू, सवत नका आणू कोण्या धनगराची बानू, सवत नका आणू कोण्या धनगराची बानू.
नका काढू राया दुसऱ्या लग्नाचा हा खेळ. नका काढू राया दुसऱ्या लग्नाचा हा खेळ. देवा तिन्ही लोका तुमचा जमेल का हो मेळ. देवा तिन्ही लोका तुमचा जमेल का हो मेळ. जमेल का हो मेळ तिचं धनगराचं कुळ. जमेल का हो मेळ तिचं धनगराचं कुळ. म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू. म्हाळसा म्हणे देवा मला सवत नका आणू. सवत नका आणू कोण्या धनगराची बानू. सवत नका आणू कोण्या धनगराची बानू. सवत नका आणू कोण्या धनगराची बानू.